घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांच स्वागत आहे आज तुम्हाला एक मी तुमचं शेत असत दरांशीची बाग असेल डाळिंबाची बाग असेल फपईची बाग असत शेतातल्या प्रत्येक दोष प्रत्येक काही दे तुमचा बाग जवारी गहू तर सर्व शेतातला दोष काढण्यासाठी तुम्हाला एक मी रामबाण उपाय सांगणार आहे तर दोष म्हणजे कुणी काही शंका असते कोणी काही आडवी काढी टाकली का, काय अडचण आली काय झालंय तर त्याच्यासाठी तुम्हाला सामग्री काय काय लागणार आहे मित्रांनो लिहून या आता एक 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 तो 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 एक गोष्ट मी सांगायचं त्या पद्धतीत लिहून जसं तसं तुम्हाला वापरायची तर काय करायचं मित्रांनो सिंदूर घ्यायचा आहे सगळ सं प्रमाणात आहे एक चमचा शिंदूर घ्यायचा हळद हलत... कुंकू बोरडी बोरडी एक भेटते बोरडी भेटते बोर मध्ये पंचमेवा पंचमेवा म्हणजे आपल्या बिळीचा जरी घेतला थोडी ते चालतंय पंचखाद्य काही ठिकाणी म्हणतात पंचखाद्य म्हणजे ती भूताचं खाद्य म्हणलं जातं ती बी घ्यायची तुम्हाला मित्रांनो पंचखाद्य सर्व एकत्र एका ताटात कसे तरी तुम्हाला काल व्हायचे सगळं एकत्र आणखी एकदा सांगतो शिंदूर पंचखाद्य हळद कुंकू बोरड्डी हे सर्व एका ताटात कालवायचे परत काय करायचे मित्रांनो पाच बदाम घ्यायचेत पाच खारका घ्यायच्यात पाच लिंब घ्यायचेत गोडे तेल वीस तोळे घ्यायचे दातवानाची एक डबा घ्यायचा मित्रांनो जे दा दवान राहतं दातवानाचा दातवणाचा एक डब्बा घ्यायचा हो। ते बी ते टाकायचे बी काय नाही होत दातवान घ्यायचे एक डब्बा घ्या किंवा एक तोळा दोन तोळे जर घेतलं तरी चालेल तर नाडी लकडी म्हणून भेटते नाडी लकडी म्हणजे नरक्या उद म्हणतात काही ठिकाणी त्याला ती सात भाग घ्यायची म्हणजे सात त्याचे तुकडे करा तुम्हाला छोटे छोटे एक चिंचूकी एवढे सात तुकडे करायचे वडाचे म्हणजे वडाच्या झाडाचे सात टुकडे घ्यायचेत वडाचे तुकडे म्हणजे वरचा फाटा घ्या त्याची दाढी घ्या सात बांगडे घ्यायच्यात तोड सुगळी एक वनस्पती आहे त्या वनस्पतीचे तुकडे घ्यायचेत परत तर एक फणी घ्यायची मित्रांनो तुम्हाला दही वडे दही वडे घ्यायचे आहेत मित्रांनो पाच पाच पापड्या पाच पापड्या म्हणजे आपले जे छोट्या छोट्या पापड्या असते ती पाच पापडे घ्यायच्यात पाच दिवे घ्यायचेत म्हणजे छोटे पाच दिवाळी दिवा लागते ती घ्यायचेत हे सर्व सामग्री आता ही दिवे कशाला घ्यायचेत मित्रांनो जे आपण गोड तेल घेतलेलं आहे ते पाच चारी कोपऱ्याला चार एक एक दिवा तुम्हाला सेंटरला मदत लावायचे त्या राणामध्ये सर्व सामग्री बाकीची ते हळद कुंकू एकत्र करायचे जे दिवे घेतलेले आपण पाच त्या दिवेमध्ये तेल लावून चार कोपऱ्याला चार दिवे लावून तुम्हाला कुळदेवताचं स्मरण करून कुळदेवताचा जप करून ही सर्व सामग्री तुम्हाला शेताच्या चारी बाजूनं शिंपडीत चालायची अशी उली उली पाच दाणे आणि कुळदेवताचं समरण करायचं तुम्हाला पित्र जप करायचा आहे ओम पित्र देवता आहे नम ओम पूर्वजन्म पापना अशा आहे नम असं म्हणित तुम्हाला जप आहे ओम कुळ देवताय नम ओम कुळ देवताय नम असं म्हणित म्हणत तुम्हाला चौकड हे या शेताच्या चारी बाजूंना तुम्हाला चा। टाकून यायचे सर्व शेताचं तुमचं संरक्षण होईल आणि काही जी टोना कोणी केलेला असेल शेताबरोबर ती पण निघून जाईल मित्रांनो सामग्री एखादे कमी जरी भेटली तरी चालते काम करते फक्त कुळदेवताचं आणि तुमच्या पित्राचं समरण करून त्यांना विनवणी करून हे पितृदेवता देवता हे कुळदेवता आम्ही असं असं करताय है। तुम्ही आम्हाला सहकार्य करा तुम्ही आमच्यावर रुष्ट झाला असला तरी आमची काही चूक बोललेली असेल आम्ही कान धरून तुमची माफी मागता येणार तुम्हाला आम्ही शरण आलेला असं कुळदेवताला पित्राला बोलून तुम्हाला ही काम करायचे मित्रांनो कारण तुम्हाला जर संकट आलं तर कुळदेवता आणि पित्रच तुम्हाला ह्याच्यातून सोडिनार असतील तुम्ही कुठल्या जरी देवस्थानावर गेला बाकीच्या देवस्थानावर गेला त्याचा काहीही तिळभर उपयोग होत नाही मित्रांनो ही पण लक्षात घ्या आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा परत आपण दुसऱ्या एका व्हिडीओमध्ये न लवकरच भेटू मित्रांनो चला राम राम